कवितेचं शीर्षक आहे मला आई व्हायचं नाही आईच्या मातृत्वाचं आणि तातृत्वाचं नेहमीच कौतुक केलं जातं पण खरंच तिला विचारलं जातं का की तिला ते हवं आहे का मला आई व्हायचं नाही बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं ऐकून मीही आई झाले आणि कधीच काही नाही ना मागितलं बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं ऐकून मीही आई झाले आणि कधीच काही नाही न मागितलं ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले धर्म संस्कृती इज्जत सारे माझ्या पत्री आले लेख घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे लेख घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे मी नुक्याने माण डोलवी कधीच काही नाही मागायचे टीव्ही वरती काय बघू शाळेत घरात कसे वागू मोठ्याने तू हसू नको पुरुषासारखी बसू नको खेळ खेळ भातुकलीचा प्रेमाचा आणि आणि आपुलकीचा सावित्री सीता हो खेळच जगायचं मी हसून हो कधीच काही नाही ना मागायचं माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे कट्ट्यावरती हुल्लड घालता मुलं रोज बघायचे मुजोर वारा कधी उरी जिम्मा घालत दाटायचा मुजोर वारा कधी उरी जिम्मा घालत दाटायचा रोम रोम तुटताना वाटायचा माझं मी पण मला मी कधीच सांगितलं नाही माझ मी पण मला बोचत मी कधीच सांगितलं नाही माझा जरा माझा पाऊस मी कधीच मागितला नाही कधी वाटे बंध तोडून मोकळे होऊन जरा जो कधी वाटे बंद तोडून मोकळी होऊन जरा जगू आई पण जरा राहू दे बाबा होऊन का बघू बाबा मी त्यांची पॅन्ट घालायचे बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायचे आई फार हसायची बाबा म्हणूनच बोलायचे वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई वेळ प्रसंगी पुरुषांसारखी उभी असतेच ना बाई मग शोधून का सापडत नाही बाबा मध्ये माझी आई स्त्री पुरुष समानतेच्या रोज शिकते भाकड कथा या स्त्री पुरुष शिकते कथा कोमल चेहऱ्यावर फेकलं तो हात पुराचा होता मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते आणि मग स्टोरच्या भडक्याने बाईच का जळते सारे चमत्कार तुमच्या पोथ्या तुमचे पुराण तुमचे सारे चमत्कार भाजतातच होत येतो जेव्हा घडतात बलात्कार वर्गामधला गुरु सुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो वर्गामधला गुरुसुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो गरज नसताना पाठीवरती शाबासकीची थाप देतो संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात आणि उंच महालिक कला म्हणून कोठ्यावरती उघडं बघतात बिकनीवरचा फोटोशूट बिकणीवरचा फोटोशूट संस्कृतीचं काय झालं वर्चा फोटो फोटोशूट संस्कृतीचं काय झालं व्यापाऱ्याचा माल विकण्या तुम्ही तिला नाग्र केलं स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे हा स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे पती, प्रेमी भूक माझ्या मध्येही आहे, आहे भूक प्रकृतीचा तो चमत्कार लाजरा बुजरा शोधून करू मी बलात्कार वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल तो वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल श्वापदा परी सौंदर्याच प्रतीक असेल आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई तिच्यावरी वात्सल्यता सृष्टीची ती उत्तरदायी मी म्हणाले माझे आई तू जरी झालीस बाई मी म्हणाले माझी आई तू जरी झालीस बाई माझ्या खुशीत अंगार खेळतो मला आई व्हायचे नाही मला आई